शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावरून वाद पेटलाय. ठाकरे गटासाठी हा निकाल धक्कादायक आहे. त्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं ठाकरे गटानं जाहीर केलंय. सुप्रीम कोर्टात नार्वेकरांच्या निकालावर शिक्कामोर्तब होणार की नार्वेकरांची प्रतिष्ठा पणाला लागणार हा प्रश्न आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
सुप्रीम कोर्टात नार्वेकरांची प्रतिष्ठा पणाला. कोर्टाची गाईडलाईन डावलल्याचा आरोप. नार्वेकरांचा निकाल कोर्टात टिकणार? विधिमंडळाच्या संख्याबळाच्या आधारे खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिला. नार्वेकरांच्या या निकालाला ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्याची तयारी करताय. नार्वेकरांनी दिलेला निकाल सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही असा दावा ठाकरे गटाकडून केला जातोय. पण कोर्टात टिकेल असा निकाल दिल्याचं नार्वेकर सांगतायत. याचवेळी त्यांनी कोर्टालाही निर्णय बदलण्याचा अधिकार असल्याचंही म्हटलंय.
मला असं वाटत नाही की मी दिलेल्या निर्णयात सुप्रीम कोर्ट काय वेगळा निर्णय घेईल, परंतु शेवटी ज्युडिशियल रिव्ह्यूमध्ये अनेक लोकांनी, अनेक कोर्टांनी दिलेले निर्णय ओव्हररूल होतात. हायकोर्टने दिलेला निर्णय सुप्रीम कोर्ट ओव्हररूल करतं आणि ज्युडिशियल हायरार्कीप्रमाणे ज्युडिशियल रिव्ह्यू खाली जर हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टला ती बाजू वेगळी वाटली तर त्याप्रमाणे ते सुधार करू शकतील.
नार्वेकरांच्या निकालातला आणखीन एक कळीचा मुद्दा आहे, तो म्हणजे कुणाचा व्हीप वैध हा. सुप्रीम कोर्टानं शिंदे गटाच्या भरत गोगावलेंचं प्रतोदपद बेकायदेशीर असल्याचं म्हटलं होतं, पण भरत गोगावलेंचा व्हीप नार्वेकरांनी वैध ठरवलेला आहे.
सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. त्या ऑर्डरमध्ये असं मुळीच म्हटलं नाही आहे की भरत गोगावलेंची निवड किंवा एकनाथ शिंदेंची निवड ही कायमस्वरूपी चुकीची असणार किंवा अजय चौधरी आणि सुनील प्रभूंची निवड ही कायमस्वरूपी योग्य असणार.
गोगावलेंचं प्रतोदपद वैध असल्याचं नार्वेकर सांगत असले तरी तो डावलल्यानं ठाकरे गटाच्या चौदा आमदारांना अपात्र करण्याची कारवाई मात्र त्यांनी टाळलेली आहे. त्यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. त्याविरोधात कोर्टात जाण्याबाबत चाचपणी करण्याचे संकेत एकनाथ शिंदेंनी दिलेत.
आरोप प्रत्यारोप, मॅच फिक्सिंगचे आरोप, मॅनेज झाल्याचे आरोप, अशा प्रकारचा काही दबाव आल्यामुळे किंवा कसे हा जो निकाल दिलेला आहे समोरच्या विपक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये आम्ही देखील लीगल टीमबरोबर चर्चा करू आणि चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
एकवीस जून दोन हजार बावीसला शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यामुळे त्या तारखेनंतर सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नाही आणि त्यामुळेच भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती योग्य असल्याचंही नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय. सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नसल्यानं एकनाथ शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरवण्याची याचिकाकर्त्यांची मागणीच योग्य ठरवता येणार नाही, असं नार्वेकरांनी म्हटलं. बैठकीला गैरहजर राहणं हे पक्षातून हकालपट्टीचं कारण होऊ शकत नसल्याचं नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय. ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात धाव घेतली तर हा व्हीपचा मुद्दा कोर्टात कळीचा ठरण्याची शक्यता आहे. कोर्टाचा निर्णय डावलून नार्वेकरांनी निकाल दिल्याचा आरोप होतोय. त्यामुळे कोर्टात हे प्रकरण गेल्यास नार्वेकरांची प्रतिष्ठा पणाला लागण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.